जिल्ह्याचा माझ्या मतदारसंघातला आहे. एक स- पोलीस कॉलनी स्नेह स्नेह कॉलनी आहे, स्नेह स्नेहनगर कॉलनी म्हणजे तिथं सगळे अधिकारी, पोलीस अधिकारी सगळे राहतात अध्यक्षमध्ये. आज पन्नास वर्षाचे निजाम काळातल्या इमारती आहेत पोलीस कॉलनी पोलिसाचे. <clears throat> आपण ते अहोरात्र काम करतात, दिवस रात्र काम करतात आपल्यासाठी, आपल्याला संरक्षण देतात. कोणता सण असेल, कोणता काही असेल, कार्यक्रम असेल तर पोलीस तटस्थ उभं राहते आपलं संरक्षण करण्यासाठी. त्यासाठी त्याला चांगलं राहण्यासाठी पाहिजे की नाही? आपण एसी रूम मध्ये राहतो, एसी घरामध्ये राहतो. पोलिसासाठी, कर्मचाऱ्यासाठी, अधिकाऱ्यासाठी हे इमारत होणं आवश्यक आहे.
ठीक.
त्याचं इमारत मी आज मला सांगा अध्यक्ष महोदय, दोन हजार वीस पासून मागणी करत आहे.
संपवा, संपवा.
गृह खात्याला मी दोन हजार वीस पासून मागणी करत आहे. हे प्रस्ताव सुद्धा <clears throat> हे मंत्रालयात आलेला आहे. मला विनंती करायची मुख्यमंत्री साहेबाला की लवकरात लवकर पोलिसासाठी इमारत बांधून देण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा, ही माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, कळकळीची विनंती आहे अध्यक्ष महोदय.